हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, हे आपलं शरीर हे देवाचं मंदिर आहे, पण जेव्हा या मंदिरावरती चरबीचा भार पडतो, फॅटचा भार पडतो, तेव्हा आपल्या आयुष्यावरती दुःखाचा भार पडलेला असतो. हे वजन कमी होणार तरी कसं असा विचार आपण करत असतो. आणि वाढलेलं वजन, ही स्थूलता, ही ओबेसिटी फक्त आपल्या शरीरावरती घाव नाही करत, तर आपल्या मनावर देखील घाव करत असते. आजकाल हा खूपच मोठा आणि सिरियस प्रश्न आहे, ते म्हणजे जाडेपणा, ओबेसिटी. भारतातच नाही तर जगामध्ये देखील कित्येक लोक हे फक्त ह्या जाडेपणामुळे त्रस्त आहेत आणि त्यामुळेच आता गरज आहे वजन कमी करण्याची, योग्य ते वजन आपल्या वयानुसार, आपल्या उंचीनुसार ठेवण्याची. जोपर्यंत आपल्याला कोणीतरी म्हणत नाही, कुठून तरी टोमणा येत नाही की तुझं वजन किती वाढले, तू किती जाड झाली आहे, तोपर्यंत आपण हे मनावर घेतच नाही. किंवा आरशामध्ये बघितल्यावर आता कळत आहे की ही पोटाची लटकती चरबी कमी होणार तरी कधी. हा जाडेपणा फक्त वेगवेगळ्या आजारांनाच आमंत्रण देत नाही, तर मानसिकरित्या देखील आपलं खच्चीकरण करत असतो. पण हे वजन कमी करणं अवघड नसतं हे आपल्याला कोणी समजवतच नाही. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा प्रभावी डाएट सांगणार आहे की जो अगदी घरच्या घरी तुम्ही करू शकता आणि ते देखील या पावसाळ्यात. हो, या वर्षी पाऊस खूप लवकरच सुरू झालेला आहे, पण अजिबात काळजी करण्याची गरज नाहीये. कारण पावसाळा म्हणला की टेन्शन येतं, आता डाएट कसं करणार, वजन कसं कमी करणार, कारण बाहेर जाता येत नाही आणि ह्या मस्त थंड वातावरणामध्ये तेलकट खायची इच्छा होत असते, काहीतरी खायची इच्छा होत असते. पण काळजी करू नका, ह्या पावसाळ्यामध्ये मी तुमच्यासाठी असा प्रभावी डाएट प्लॅन आणला आहे की पावसाळा संपायच्या आतच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो आता सोबतच आपण हे डाएट फॉलो करू आणि वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करू. तर मंडळी, तुम्ही जर हा पावसाळ्यातला डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर मला लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे डाएट फॉलो करणार आहे. म्हणजे कमेंटवरून आणि लाईक्स वरून मला कळेल की कोण कोण हे डाएट प्लॅन फॉलो करत आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन डाएट प्लॅन, जो फक्त हा पावसाळा संपेपर्यंत आपण करणार आहे आणि मग आपण बघणार आहोत आपल्या वजनामध्ये झालेला आमूलाग्र असा चेंज. आता सकाळी उठल्यावर उठल्या सगळ्यात आधी आपण घेणार आहोत डिटॉक्स ड्रिंक. कुठलंही डाएट प्लॅन फॉलो करताना किंवा कायम सकाळी उठल्यावरती तुम्ही गरम पाणी पिणं गरजेचं असतं, त्यामुळेच आपली बॉडी डिटॉक्स होत असते. सो या पावसाळ्यामध्ये देखील आपण सकाळी उठल्या उठल्या डिटॉक्स ड्रिंक घेणार आहोत. काही नाही, फक्त एक ग्लास भर पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये तुम्ही अर्ध लिंबू पिळणार आहात आणि अर्धा चमचा मध टाकायचा आणि मस्तपैकी ते कोमट पाणी तुम्ही पिणार आहात उठल्या उठल्या.
अगदी ब्रश करायच्या देखील आधी आणि काहीही खाण्याच्या आधी तुम्ही हे घेणार आहात. त्यानंतर 1 तासानंतर आपण ब्रेकफास्ट करणार आहोत. सो आता इथून पुढे या पावसाळी डाएट प्लॅनसाठी तुम्ही तुमच्या जेवणाच्या वेळा ठरवून ठेवा. म्हणजे नाश्ता कोणत्या वेळेवर करणार आहे, दुपारचं जेवण कोणत्या वेळेवर करणार आहे आणि रात्रीचं जेवण त्याच वेळेवरती आपण आपलं जेवण करणार आहे, आपले मील्स घेणार आहे, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे. तसेच रात्रीचं जेवण हे शक्यतो लवकर घेण्याचा आता आपण प्रयत्न करणार आहोत. आता बघू की आपण नाश्त्याला काय घेणार आहोत. सो त्याला मी तुम्हाला ऑप्शन्स देते की तुम्ही काय काय घेऊ शकता ते. सो आता मस्तपैकी पाऊस पडत आहे, सो तुम्ही नाश्त्यामध्ये थालीपीठ घेऊ शकता. पण असं नाही की मी थालीपीठ घ्यायला सांगितलं म्हणजे मी 2, 3, 4, 5 थालीपीठ खाणार, अजिबात नाही. आपल्याला वेट लॉस करायचं आहे. सो आपण एक थालीपीठ घेऊ शकतो, मस्त त्याच्यावर तूप लावून घेऊ शकतो आणि ते थालीपीठ आपण चटणी सोबत खाऊ शकतो, दह्यासोबत खाऊ शकतो. हा झाला एक थालीपीठाचा ऑप्शन. किंवा तुम्ही कुठलेही पराठे घेऊ शकता. ते पराठे अगेन तुम्ही दही सोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही चटणी सोबत खाऊ शकता. पराठा घ्या किंवा थालीपीठ घ्या, पण एकच खायचं. असं मोठ्या साईजचं तुम्ही घेऊ शकता आणि एकच खायचं. तसेच ह्याला ऑप्शन म्हणून मी तुम्हाला सांगते की मूग डाळ पोहे देखील घेऊ शकता, त्याचा देखील नाश्ता करू शकता. किंवा हिरवे मूग रात्री भिजत घालायचे आणि सकाळी त्याचा मस्तपैकी डोसा करून तुम्ही घेऊ शकता. किंवा ओट्स आणायचे, कुठलेही ओट्स आणायचे आणि ते ओट्सचे उपीट करून देखील तुम्ही खाऊ शकता. असे मी तुम्हाला ऑप्शन्स दिलेले आहेत. पोहे किंवा उपीट जरी खाल्ले तुम्ही खूप नका खाऊ, छोटासा बाउल भरून घ्यायचा. तसेच आता आपल्याला पावसाळ्यामध्ये वेट लॉस करायचंय. सो जरा अवघड वाटत असतं लोकांना, कारण गारवा असतो आणि मग सारखा चहा पिऊशी वाटतो. पण नाही, आपल्याला थोडंसं तोंडावर कंट्रोल करायचंय आणि आपण ग्रीन टी चालू करू शकतो. म्हणजे सकाळच्या नाश्त्यासोबतच तुम्ही हवं तर तुम्हाला ग्रीन टी पिऊ शकता, पण अजिबात चहा कॉफी घेऊ नका. हा, जर तुम्हाला कॉफी प्यावीशी वाटली तर ब्लॅक कॉफी पिऊ शकता. मग परत आला चहा, पण बिना दुधाचा आणि बिना साखरेचा. साखर आणि दूध अजिबात मिक्स करायचं नाहीये, कारण साखरेमुळेच आपले फॅट्स वाढत असतात आणि ती चरबी अशी वाढते की ती पोटामध्ये साठून राहते, ती जळत नाही. त्यामुळे आपल्याला आता फक्त या पावसाळ्यामध्ये गोड पूर्णपणे बंद करायचं आहे, तळलेलं खायचं नाहीये, मैद्याचे पदार्थ खायचे नाहीये. सो मी जो आहार सांगते तो अगदी घरातला आहार आहे, तो खायचा आहे. सो या नाश्त्यासोबत तुम्ही एक तर ग्रीन टी घेऊ शकता आणि कुठलंही एखादं सीझनल फ्रूट तुम्ही खाल्लं तरी चालेल. बास, आता आपण डायरेक्ट दुपारी जेवणार आहोत. हा आपला नाश्ता झाला आहे, पोट पूर्णपणे भरलं आहे. आता बघू की आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेणार. सो सकाळचा नाश्ता झाला मस्तपैकी की आता आपण डायरेक्ट दुपारी जेवणार आहे. आणि मधल्या वेळामध्ये जर भूक लागलीच तुम्हाला तर भरपूर पाणी प्या, कारण आपल्या शरीराला पाण्याची देखील गरज असते. पाण्यामुळेच आपली बॉडी डिटॉक्स होत असते, शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जात असतं. सो शक्यतो बाटल्या भरून ठेवा की मी दिवसभरातून एवढं पाणी पिणार आहे. 3 ते 4 लिटर पाणी पोटामध्ये जाणं गरजेचं असतं. मग बघा तुम्हाला भूक लागणारच नाही. सो आता नाश्ता झाला सकाळी मस्तपैकी असा नाश्ता करायचा. तर दुपारच्या जेवणामध्ये आपण काय घेणार ते बघायचं. दुपारच्या जेवणामध्ये आता शक्यतो तुम्ही भाकरी खा, कारण थंड वातावरण आहे, भाकरी देखील खूप छान असते. पण असं नाही की तुम्ही 2-3 भाकऱ्या खाणार, आपल्याला वेट लॉस करायचंय. सो कुठलीही भाकरी घ्या, नाचणी, बाजरी, ज्वारी, पण तुम्ही फक्त एकच भाकरी घ्यायची, शक्यतो दामटी एक एवढीशीच भाकरी घ्यायची आणि तुम्हाला हवी ती भाजी घ्या, पण अशी भाजी की जी पचायला देखील हलकी आहे. अशी कुठलीही एक भाजी, एक भाकरी आणि थोडंसं सॅलेड, बास. तसेच कुठलीही भाकरी घेतली आणि तुम्हाला आवडती ती भाजी घेऊ शकता. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही अंडा करी घेऊ शकता, चिकन करी घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही भाकरी खा, पण मग भात खायचा नाही, फक्त भाकरी, भाजी आणि सॅलेड खायचं. ओके, झालं. आणि मोस्टली अशा भाज्या खा जसं की दुधी भोपळा खा, भेंडी खा, कारण ह्या भाज्या दोडका असतो तो खा, कारण शक्यतो पालेभाज्या जरा व्यवस्थित धुवूनच खा, कारण आता पावसाळा चालू आहे. त्यामुळे जर तुम्ही भेंडी वगैरे खाल्ली, दोडका खाल्ला, दुधी भोपळा खाल्ला, याच्यामुळे तुमचे फॅट्स वाढत नाही, पचायला देखील हलके असतात. म्हणून मी तुम्हाला या भाज्यांचे ऑप्शन्स दिले. आता एखाद्याला जर वाटलंच की मला भात खायचा तर एखाद दिवशी तुम्ही भात खाऊ शकता, पण मग भाकरी भाजी नका खाऊ, फक्त भात खा. आणि मग शक्यतो तुम्ही ब्राऊन राईस आणा, कारण त्याच्यामुळे देखील तुमचे फॅट्स वाढत नाही. तुम्ही ब्राऊन राईस खाऊ शकता आणि मग कुठलीही एक डाळ खाऊ शकता. ब्राऊन राईस आणि डाळ, ब्राऊन राईस आणि चिकन करी खाऊ शकता, किंवा ब्राऊन राईस आणि अंडा करी, किंवा कुठलीही एक रस्सा भाजी आणि ब्राऊन राईस एवढे घेऊ शकता. आता भात पण खूप नाही घ्यायचा, मुठीत जेवढे तांदूळ मावतील तेवढा. तर अशा प्रकारे आपलं दुपारचं पण जेवण झालेलं आहे. तर काय आहे ना, आपल्याला आपलं पोट भरायचंय, म्हणजे आपली भूक भागवायची आपल्याला, पण आपलं पोट फुगवायचं नाहीये. भूक भागवायची पण पोट फुगवायचं नाहीये. सो अति खायचं नाहीये. आणि काही काही लोकांना सारखी सवय असते अरबट चरबट खायची, मी हेच खाल्लं, मी तेच खाल्लं, मी जेवलो नाही पण मी हे अरबट चरबट खाल्लं, पण त्याच्यामुळेच आपले फॅट्स वाढत असतात. कारण तुम्ही काय खाता ते देखील गरजेचं असतं. जसं मी सुरुवातीला सांगितलं, हे देह देवाचं मंदिर आहे. सो जे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे तेच त्याला खायला द्या. आणि जे आपल्याला वजन कमी करायचंय, सो फक्त हे 3च टाइम जेवा, तितकंच आपल्या शरीरासाठी पुरेसं असतं. आता बघू की आपण रात्री काय जेवणार, डिनरला आपण काय घेणार. पण त्याआधी मध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही मखाणे आणू शकता. मखाणे मस्तपैकी तुपात भाजायचे, त्याच्यामध्ये चाट मसाला टाकायचा आणि ते खायचे, एवढे बाउलभर मखाणे. किंवा मुरमुरे आणा, मुरमुऱ्यामध्ये कांदा टोमॅटो घालून तुम्ही खाऊ शकता, एवढीशीच, असं नाही की मी एवढं एकदम खाल्लं. किंवा चणे खाऊ शकता, रोस्टेड पीनट्स खाऊ. आता बघू की आपण डिनरला काय घेणार. सो डिनर शक्यतो लवकर करायचा, कारण लवकर केल्यामुळेच आपलं पचन होतं. आणि जेव्हा आपलं पचन होत नाही ना, त्यामुळेच आपण वेगवेगळ्या आजारांना आमंत्रण देत असतो. सगळे आजार ना हे पोटातून सुरू होत असतात. जर तुमचं पचन व्यवस्थित असेल ना तर तुम्हाला काहीही होणार नाही आणि तुमची चरबी देखील साठणार नाही. खूप उशिरा जेवायचं, मग लगेच झोपायचं, मग ते फॅट्स राहतात, कारण ती पचनच होत नसतं. सो शक्य तितकं ना आता वजन कमी करायचं ना तर लवकर जेवण्याचा प्रयत्न करायचा. आता रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो सगळं हलकं घ्यायचं, असं खूप हेवी नाही खायचं, कारण आपण रात्री झोपतो मग ते पचणार कसं. सो रात्री तुम्ही शक्यतो सूप प्या. सूपमध्ये भरपूर प्रकार आहेत, मस्तपैकी गरम सूप घेऊ शकता, कारण आता थंड वातावरण आहे, पावसाळी वातावरण आहे. तुम्ही हे हिवाळ्यात देखील फॉलो करू शकता. आता मस्त पावसाळी वातावरण तर हवे ते सूप व्यवस्थित मस्तपैकी घरी तुम्ही बनवून घेऊ शकता. मग फक्त सूप प्यायचं, एवढं मस्त मोठं बाउल भरून तुम्ही सूप प्यायलं ना बास, मग बाकी काहीही जेवायची गरज नाहीये.
किंवा मग याला ऑप्शन म्हणून तुम्हाला मी सांगते की जर तुम्ही तर मग फक्त राईस घ्या, मग सूप नका घेऊ. मग थोडासा मूठभर अगेन राईस घ्यायचा आणि हवी ती रस्सा भाजी घ्यायची, बास, बाकी काहीही नाही. म्हणजे फक्त तुम्ही खरं तर रात्री सूप घेतलं पाहिजे आणि हवं तर सॅलड घेतलं पाहिजे, किंवा तुम्ही ग्रिल्ड पनीर घेऊ शकता आणि मग त्याच्यासोबत थोडंसं बाउल भरून सॅलड घेऊ शकता, बास. आणि जर एखादे म्हटले की मला रात्री पोळी खावीशी वाटते किंवा भाकरी खावीशी वाटते, चपाती तर अजिबात खाऊच नका. जर पाहिजे तर मल्टीग्रेन खा, मल्टीग्रेन आटा वापरा. आणि जर तुम्हाला वाटलंच की मला भाकरी खावीशी, रात्री भूक लागलीच, तर एवढी छोटीशी दामटी करा, त्याच्यासोबत हवी ती भाजी, हलकी भाजी कुठलीही करायला असते ती, म्हणजे भाकरी ती हलकी भाजी बास, बाकी काहीही घ्यायची गरज नाहीये. एवढी भाकरी भाजी बास होते. आणि मग आता बघू की आपण रात्री झोपताना काय करणार. सो झोपायच्या 1 तास आधी अगेन तुम्ही गरम पाणी पिऊन झोपा, कारण आपलं पचन त्याच्यामुळे अधिक चांगल्या रीतीने होत असतं. सो झोपायच्या आधी तुम्ही अगेन कोमट पाणी प्या. बघा, हे अगदी साधं सोपे प्रकार आहेत, इथे साधं सोपं डाएट आहे, पण आपण ते फॉलोच करत नाही. आपण अशा गोष्टी खात असतो की ज्यामुळे आपलं वजन वाढत असतं. सो या डाएटमध्ये कुठेही साखर नाहीये, कुठेही मैद्याचे पदार्थ नाहीयेत, कुठेही तळलेले पदार्थ नाहीयेत किंवा बाहेरचं खाणं नाहीये, आणि ह्या गोष्टींमुळेच आपलं वजन वाढत असतं. पण आता जर आपल्याला वेट लॉस करायचंय तर आपण ऍटलीस्ट पावसाळा आपण स्वतःच्या तोंडावर कंट्रोल करू शकतो, मनावर कंट्रोल करू शकतो आणि हे घरातल्याच गोष्टी आपण खाऊ शकतो. फक्त तुम्ही करून बघा आणि मग सांगा तुमच्यामध्ये झालेला बदल. कारण मी स्वतः माझं वजन घर बसल्या मी माझं 30 किलो वजन 2 वेळा कमी केलं, माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये पण, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये पण, कारण मला जिमला जायला जमत नव्हतं. सो जर मी करू शकते, तुम्ही देखील करू शकता. आणि ह्यासोबतच मी काही काही प्रो टिप्स देते, ते म्हणजे आता तुम्ही व्यायाम देखील करा. आपले व्यायामाचे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे. अगदी घरी करणारे सोपे व्यायाम आहेत, पण त्याचा इफेक्ट हा खूप मोठा आहे. जेवताना जी पाणी प्यायची सवय असते ना, ती पूर्णपणे बंद करा, कारण आपण जेव्हा जेवत असतो तेव्हा आपल्या पोटामध्ये अग्नी निर्माण होत असतो आणि आपण पाणी पितो आणि त्याच्यावरती अग्नी तो बुजवून टाकतो. मग आपले फॅट्स बर्न कसे होणार? सो जी काही सवय असेल जेवताना खूप पाणी प्यायची, ती हळूहळू कमी करा आणि जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासांनी पाणी प्या किंवा जेवणाच्या अर्ध्या तासाआधी पाणी प्या. तेच आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, आपले फॅट्स बर्न करण्यासाठी. सो सकाळी उठल्यावरती गरम पाणी प्यायचं, रात्री झोपायच्या आधी गरम पाणी प्यायचं. हे अगदी सोपे असे गोष्टी आहेत की ज्या फॉलो केल्यामुळेच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे. मी तुमच्या प्रत्येकाच्या कमेंट्स वाचत असते आणि त्यांना रिप्लाय करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करत असते. सो तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा. तसेच कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं गरजेचं असतं. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलचा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचे ते की घर बसल्या त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या ह्या पावसाळ्यामध्ये त्यांचं वजन कमी करायला नक्कीच मदत होईल. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.